नाशिक शहराला वाहतूक कोंडीचा शाप आहे. त्यात मुंबई नाका आणि वाहतूक वर्दळ हे समीकरण सर्वश्रुत आहे. आधीच वर्दळीतून होणारी वाहतूक कोंडी सोडविण्यासाठी व्यस्त वाहतूक पोलिसांची दमछाक होत असतानाच महापालिकेच्या कर्मदारिद्र्याचा फटका पोलिसांच्या कार्यक्षमतेलाही बसतोय. आधीच मनुष्यबळाची कमतरता, त्यात रस्त्यावरचे खड्डेही बुजविण्याची वेळ वाहतूक पोलिसांवर आली तर त्यांच्याकडून वाहतूक कोंडी दूर करण्याची किंवा वाहतुकीला शिस्त लावण्याची अपेक्षा कशी करायची? हे आहे वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिवाणसिंग वसावे आणि पोलीस उपनिरीक्षक संजय लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार प्रकाश पवार, संदीप घुगे, संदीप माळेकर. मुंबई नाका सर्कल परिसरातील पोलीस ठाण्याच्या जवळच रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने गेल्या अनेक दिवसांपासून वाहन चालकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या खड्ड्यांमुळे वाहतुकीची कोंडीच होत नव्हती, तर अनेक वेळा लहान मोठ्या अपघातांचीही शक्यता निर्माण झाली होती. वाहनांचे तासनतास रस्त्यावर अडकून राहणे, हॉर्नचा गोंगाट आणि नागरिकांची अस्वस्थता, प्रदूषण ही दृश्ये या भागात नित्याचीच झालीत. या समस्येच्या पार्श्वभूमीवर वाहनधारकांमध्ये संतापाची लाट उसळत असतानाच शहर वाहतूक शाखेच्या युनिट दोनच्या पथकाने अत्यंत सकारात्मक आणि तत्पर पवित्रा घेत तातडीने रस्त्यावरील खड्डे बसविण्याच्या कामाला सुरुवात केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिवाणसिंग वसावे यांच्या नेतृत्वाखाली तसेच पोलीस उपनिरीक्षक संजय लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार प्रकाश पवार, संदीप घुगे, संदीप माळेकर आदींनी सक्रिय सहभाग नोंदवत संपूर्ण काम नियोजनबद्ध रीतीने केले. वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांनी कोणत्याही यंत्रणेची वाट न पाहता खड्ड्यांची पाहणी करून तत्काळ खडी माती टाकून त्या ठिकाणी वाहतुकीस योग्य व्यवस्था निर्माण केली. त्यामुळे अल्पावधीतच खड्ड्यांमुळे निर्माण झालेला अडथळा दूर होऊन वाहन चालकांनी सुटकेचा निश्वास सोडला. शहरातील नागरिकांनी वाहतूक शाखेच्या या तातडीच्या कृतीचे खुलेआम कौतुक करत ही कृती इतर विभागांसाठी एक आदर्श ठरेल असे मत व्यक्त केले आहे. नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून वेळेवर आणि संवेदनशीलतेने पावले उचलणारे दिवाणसिंग वसावे यांचे हे शिलेदार खरोखर कौतुकास पात्र आहेत. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.